विद्यार्थी मित्र हो, इयत्ता सातवीमधील पहिल्या प्रकरणातील पुढचा भाग आपण बघणार आहोत. हा भाग आहे एकरूपता. एकरूपता म्हणजे समानता. इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात तर कॉन्ग्रन्स आणि मराठीमध्ये त्याला एकरूपता असं म्हटलं जातं. तर congruence of segments, रेषाखंडांची एकरूपता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर एकरूपता म्हणजे काय, तर समान असणारे रेषाखंड शोधणे. आता या ठिकाणी रेषाखंड काढले आहेत मी. रेषाखंड A B, in English it is called as segment A B, which is seven centimetre. त्यानंतर आहे पी क्यू, रेख पी क्यू आठ सेंटीमीटर, रेख एक्स वाय सेवन सेंटीमीटर. म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्याला म्हणतोय segment. Segment P Q eight centimetre, segment X Y seven centimetre. आता या रेषाखंडांची एकरूपता आपण ओळखायची कशी, congruence of segments. तर या ठिकाणी मापं दिलेली आहेतच, पण समजा मापं दिलेली नसतील तर आपण कर्कटक याच्या सहाय्याने आपण त्यांची एकरूपता शोधू शकतो. म्हणजे ए आणि बी एवढ्या मधलं अंतर कर्कटकामध्ये घ्यायचं आणि दुसऱ्या रेषाखंडांच्या अंत्यबिंदूवरती, एंड पॉईंट्सवरती ठेवून बघायचं. म्हणजे ए बी मधला डिस्टन्स आपण घेतलेला आहे या कर्कटकामध्ये. ते पी वरती एक पॉईंट ठेवला आणि दुसरा पॉईंट समजा क्यू वरती ठेवायचा म्हटलं तर तो क्यू वरती जात नाही, कारण हा रेषाखंड मोठा आहे. P Q, segment P Q is bigger than segment A B. मग एक्स वाय वरती ठेवून बघूया. एक्स वरती ठेवला आणि वाय वरती ठेवला तर हे दोन्ही रेषाखंड एकमेकांशी किंवा हे दोन्ही बिंदू एकमेकांशी तंतोतंत जुळताना दिसत आहेत. म्हणजेच काय, तर रेषाखंड ए बी आणि रेषाखंड एक्स वाय हे समान आहेत, समान लांबीचे आहेत आणि म्हणून ते एकरूप आहेत. आपण इथं बघू शकतो की याचं माप सेव्हन सेंटीमीटर आहे, सात सेंटीमीटर, आणि याचं माप पण सात सेंटीमीटर आहे. आणि दुसरा जो पी क्यू रेषाखंड आहे त्याचं माप आठ सेंटीमीटर आहे, म्हणजे तो या रेषाखंडांशी एकरूप होऊ शकत नाही. म्हणजे रेख ए बी आणि रेख एक्स वाय हे दोन रेषा रेषाखंड आहेत ते एकरूप आहेत. In English segment A B is congruent with segment X Y. आता हे लिहायचं कसं, तर आपण लिहूया. मराठीमध्ये लिहायचं असेल तर रेख ए बी एकरूप, एकरूपचं चिन्ह असं काढायचं आहे, बरोबर चिन्ह काढायचं आहे आणि वरती अशा प्रकारे एक चिन्ह काढायचं आहे. रेख ए बी कोणाशी एकरूप आहे, तर रेख एक्स वाय या रे रेषाखंडाशी तो एकरूप आहे. इंग्लिशमध्ये आपण असं लिहू शकतो, segment A B is congruent with segment X Y.
मराठीमध्ये त्याला एकरूप म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला is congruent with असं आपण इंग्लिशमध्ये त्याला आपण is congruent with असं म्हणतोय. Segment A B is congruent with segment X Y. म्हणजेच काय, ए बी हा रेषाखंड आणि एक्स वाय हे रेषाखंड, दोन रेषाखंड एकरूप आहेत. अशा प्रकारे आपण रेषाखंडांची एकरूपता बघितली. यापुढे आपण कोनांची एकरूपता बघूया. आता या ठिकाणी काही कोन काढलेले आहेत, याची मापं लिहून ठेवलेली आहेत, त्यामुळे ते शोधायला बरं पडेल. पण समजा मापं नसतील तर आपण कोनमापकाच्या साहाय्याने त्यांची मापं मोजायची आहेत. आता इथे ए बी सी हा जो कोन आहे तो कुठल्या कोनाशी एकरूप आहे, कारण तो पंचेचाळीस अंश आहे. दुसरा पी क्यू आर नव्वद अंश आहे, एस टी यू एकशे वीस अंश आहे, एक्स वाय झेड एकशे वीस अंश आहे, एल एम एन नव्वद अंश आहे, ई एफ जी पंचेचाळीस अंश आहे. म्हणजेच ए बी सी हा पंचेचाळीस अंश मापाचा कोन आहे, त्यावेळेला ए ई एफ जी हा पंचेचाळीस अंश मापाचा कोन आहे. त्यामुळे दोन कोन एकरूप आहेत. मला याचं कसं, कोन ए बी सी एकरूप कोन ई एफ जी. इंग्लिशमध्ये त्याला असं म्हणता येईल, angle A B C is congruent with angle E F G. म्हणजे हा कोन आणि हा कोन हे दोन कोन एकरूप आहेत. हा दुसरा आपण बघितलं तर पी क्यू आर हा नव्वद अंश मापाचा कोन आहे आणि एल एम एन हा देखील नव्वद अंश मापाचा कोन आहे. म्हणून आपण लिहू शकतो angle P Q R is congruent with angle L M N. कोन पी क्यू आर एकरूप कोन एल एम एन, म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत. आता राहिला तिसरा angle S T U is congruent with angle X Y Z because these two angles measures one hundred and twenty degrees. या दोन्ही कोनांची मापं ही एकशे वीस अंश आहेत, त्यामुळे हे दोन कोन एकरूप आहेत. आता आपण जेव्हा रेषाखंडांची एकरूपता बघितली त्यावेळी आपण बघितलं की जर दिलेल्या रेषाखंडांची लांबी समान असेल तर ते रेषाखंड एकरूप असतात. If given line segments are equal in length they are congruent. त्याच्या त्याचप्रमाणे आपण कोनांचं जर बघायचं गेलं तर ज्या कोनांची मापे समान असतात ते कोन एकरूप असतात. Angles with equal angles with equal measures are congruent to each other. म्हणजे ज्या कोनांची मापं समान असतील ते कोन एकमेकांशी एकरूप असतात. त्यानंतर तिसरं आपण बघतोय congruence of circles, वर्तुळांची एकरूपता. आता वर्तुळांची एकरूपता आपण बघायची गेली तर आपण बघितलं की घरात आपल्या समजा आपण आपल्या आजूबाजूला काही गोलाकार वस्तू दिसतात, त्या एकावर एक ठेवून देखील आपण त्यांची एकरूपता ओळखू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ बांगड्या असतील, घरामध्ये खेळताना आपण बघतो बऱ्याचशा बांगड्या असतील तर त्यातल्या समान मापाच्या बांगड्या ज्या वेळेला शोधून काढतो आपण त्यावेळेला त्या एकावर एक ठेवून बघतो आणि मग त्यांची एकरूपता आपण ओळखतो. अशा प्रकारे देखील आपण एकरूपता ओळखू शकतो. पण इथं माप त्रिज्येचं माप बघायचं. वर्तुळांची एकरूपता ओळखण्यासाठी काय करायचं आहे तर त्रिज्येचं माप बघायचं. तर त्रिज्या रेडियस याचं बघितलं माप तर three point sorry two point five centimetre आहे. या रेडियसचं माप आहे फोर सेंटीमीटर, म्हणजे या त्रिज्येचं माप आहे चार सेंटीमीटर, या त्रिज्येचं माप आहे तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आणि या वर्तुळाच्या त्रिज्येचं माप आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. मग या चार वर्तुळांपैकी कुठल्या दोन वर्तुळांच्या त्रिज्यांची मापे समान आहेत? तर हे पहिलं जे वर्तुळ आहे आणि दुसरं चौथं जे वर्तुळ आहे या वर्तुळांच्या त्रिज्यांची मापे समान आहेत. These two circles are congruent because they have equal radii. त्यांची रेडियस, पहिल्या सर्कलची radius two point five centimetre आहे आणि या सर्कलची रेडियस देखील टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर आहे. Means these two circles are congruent. अशा प्रकारे आपण वर्तुळांची एकरूपता ओळखू शकतो. तर circles of equal radii are congruent circles म्हणजे समान त्रिज्येच्या समान त्रिज्येची वर्तुळे ही एकरूप असतात असं आपल्याला म्हणता येईल. या व्याख्या आपल्या पुस्तकांमध्ये दिलेल्या आहेत, त्या पाठ करायच्या आहेत. अशा प्रकारे आपलं एकरूपता हा भाग आपण बघितलाय आणि पहिलं प्रकरण इथे संपलेलं आहे. धन्यवाद.